नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे एकवीस मार्च दोन हजार चोवीस, वार गुरुवार. सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आणि शेतकऱ्यांसाठी पंचवीस महत्त्वाच्या दिवसभरातील बातम्या, महत्त्वाचे निर्णय. पीएम किसान या योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता असे मिळून एकूण सहा हजार रुपये अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत. तर आता पीएम किसानचा सतरावा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर शेतकरी मित्रांनो, माहिती काढली असता पीएम किसान या योजनेचा पुढील सतरावा हप्ता मे महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. चोपन्न हजार शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये खरीप पीक विमा काढला, त्यातील बावीस हजार पाचशे चोवीस शेतकऱ्यांनी नुकसानीची तक्रार केली. खरीप पिकाचे शंभर टक्के नुकसान झाल्याचा अहवाल केंद्र शासनाकडे पाठविण्यात आला आहे. पीक विमा कंपन्यांनी नुकसानीच्या बहात्तर तासात पोर्टलवर तक्रारी नोंदविलेल्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम देणे अनिवार्य होते, परंतु शासन व पीक विमा कंपनी यांच्यात समन्वय नसल्याने शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. त्यामुळे आता लवकरच या शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे आदेश, राशन कार्ड द्या पटापट. ईश्रम पोर्टलवर नोंदणी करत सुमारे आठ कोटी मजुरांना दोन महिन्याच्या आत राशन कार्ड देण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी सर्व राज्यांना दिले आहेत. कारण की मजूर व त्यांचे परिवार योजनेचे फायदे व अन्न सुरक्षा कायद्यापासून वंचित राहिले आहेत. धान उत्पादक शेतकऱ्यांना सरकारने हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस घोषित केले आहे, परंतु शेतकऱ्यांच्या बचत खात्यात अद्याप बोनसचे वीस हजार रुपये जमा झाले नाही. आचारसंहितामुळे अनुदान लांबले. आचारसंहिता झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार रुपये अनुदान जमा होईल. केंद्र सरकारने घेतला महत्त्वाचा निर्णय. केंद्र सरकारने राज्य सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या खत कंपन्यांना पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत युरिया आयात करण्याची परवानगी दिली आहे. देशात युरियाचा तुटवडा टाळण्यासाठी ही परवानगी देण्यात आल्याचा दावा केंद्र सरकारकडून केला जात आहे. राज्यातील ऊसाचा गळीत हंगाम अंतिम टप्प्याकडे, त्र्याहत्तर कारखान्यांचे धुराडे बंद. गेल्या महिन्यांपासून उन्हाळी हंगामातील पिकांच्या पेरण्या सुरू झाल्या आहेत. यंदा पाण्याची उपलब्धता कमी असल्यामुळे म्हणजेच की पाणी टंचाई असल्यामुळे पेरणीच्या क्षेत्रात काही प्रमाणात घट होण्याची शक्यता आहे. उन्हाळी पिकांच्या त्र्याहत्तर टक्के पेरण्या पूर्ण देखील झाल्या आहेत. खरीप हंगामासाठी धुळे नंदुरबार जिल्हा सहकारी बँकेतर्फे पीक कर्जात शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याज दरांची सवलत दिली जाणार आहे. दोन्ही जिल्ह्यातील लाखांवर शेतकऱ्यांना दहा एप्रिलपासून हा लाभ दिला जाणार आहे. विदर्भ मराठवाड्यात आजही तुफान पावसाचा इशारा, हवामान खात्यांकडून या जिल्ह्यांना अलर्ट. विदर्भातील भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यात आज गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
वृद्ध साहित्य कलाकारांना पाच हजार रुपये मानधन देणार. राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. एकशे पंचवीस कोटींची वाढीव खर्चास मान्यता देखील देण्यात आली आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकार नवीन योजना आखत आहेत. म्हणजेच की महानंद डेअरीच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारकडून महाराष्ट्रात एक गाव एक दूध संस्था ही संकल्पना अंमलात आणण्यात येणार आहे. यासाठी केंद्र व राज्य सरकारकडून कृत्रिम आराखडा तयार करण्याचे काम देखील सुरू करण्यात आले आहेत. नुकत्याच काही दिवसांपूर्वी म्हणजेच की आचारसंहिता लागू होण्याच्या पूर्वी केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता चार टक्के वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा पन्नास टक्के एवढा झाला आहे. शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर म्हणजेच की आंतरराष्ट्रीय पातळीवर गोड तेलाला तेजी असल्याने देशांतर्गत बाजारपेठात ग्राहकांना चटका बसणार आहे. गेल्या आठ ते दहा दिवसात गोड तेलाच्या दरात वाढ झाली असून सरकी व सोयाबीन तेलांचे दर प्रति किलो पाच ते बारा रुपयांनी वाढले आहेत. हळदीला मिळाला उच्चांक भाव, उत्पादक शेतकऱ्यांमध्ये समाधान. नांदेडच्या नवीन मोंढा कृषी उत्पन्न बाजार समितीत देखील सतरा हजार रुपये प्रति क्विंटल इतका हळदीला भाव आज मिळाला आहे. सोलापूरला सर्वाधिक आवक तर नागपूरला लाल कांद्यांचे सर्वाधिक भाव. आजचे कांदा बाजार भाव सर्वाधिक तेवीस हजार दोनशे त्र्याण्णव क्विंटल लाल कांद्यांची आवक सोलापूर बाजार समितीत झाली, तर त्या खालोखाल पुणे बाजार समितीत तेरा हजार चारशे अठ्ठ्याण्णव प्रति क्विंटल लोकल कांद्यांची आवक झाली आहे. पोलीस पाटलांना सहा हजार पाचशे वरून पंधरा हजार रुपये एवढे मानधन करण्यात आले आणि हे मानधन एक एप्रिल पासून थेट बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. यंदा जाणवणारी पाणी टंचाई ऊसाच्या नव्या लागवडी रोखण्यासाठी कारणीभूत ठरत आहेत. ऊसाचा हंगाम लांबवण्याची शक्यता असताना आता पुढील हंगामात उलट स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. राज्यात ऊस लागवडीत पंचवीस टक्क्यांची घट झालेली पाहायला मिळत आहे. दुपारनंतर शाळा भरविण्यासाठी शिक्षक संघटना आक्रमक. उन्हाचा पारा चढल्यामुळे प्रतिवर्षाप्रमाणे जिल्ह्यातील शाळांचे वर्ग दुपारनंतरच भरविण्याची मागणी करणारे निवेदन शिक्षक संघटनांनी विभागीय आयुक्तांना मंगळवारी दिले आहेत. शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची बातमी म्हणजेच की विमामधून आठ हजार बनावट शेतकऱ्यांची नावे वगळली. सरकारचा हिस्सा आणि विमा कंपनींचे वाचले त्रेपन्न कोटी, दोघांचाही फायदा आणि लाभ झाला आहे. अर्ध्या तासाच्या चर्चेत मनसे महायुतीत येण्याची गॅरंटी, अमित शहा राज ठाकरे चर्चा. लोकसभेचा एक मतदारसंघ देण्याची शक्यता. दिल्लीच्या चर्चेत काय घडलं? राज ठाकरेंनी दोन जागा मागितल्या, अमित शहा यांनी विधानसभेचाही शब्द देणे टाळले. न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय म्हणजेच की ऑनलाईन चोर वाढले, बँक सुरक्षा मजबूत करा.
उद्धव ठाकरे यांचा भाजपावर टीका, म्हणजेच की नुकसान भरपाई द्यायला नको आणि म्हणतात चारशे पार. आजचे तांदळाचे भाव म्हणजेच की तांदळाच्या किमतीत दहा टक्क्यांनी घट झाली. स्वस्त भारत ब्रँड तांदळाचे भाव कमी, निर्यात बंदीमुळे उपलब्धता वाढली. टीएमटीच्या भंगार बसमध्ये आता महिलांना उभारणार सुसज्ज स्वच्छतागृह. शेतकरी मित्रांनो, वीज भरा अन्यथा वीज तोडणी सुरू आहे. तेरा मार्च पर्यंत नऊ हजार जणांची वीज तोडली आहे. एका जिल्ह्यातील अपडेट आहे, ठाणे जिल्ह्यातील अपडेट. मालमत्ता कर पाणीपट्टी भरा अन्यथा केली जाईल कारवाई.
सगळे सोयरेबाबत चार महिन्यात अधिसूचना. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, निवडणुकीमुळे होऊ शकतो विलंब. मतदानाला या, तुम्हाला सर्व सोयी मिळतील. प्रत्येक मतदार केंद्रावर पाणी, स्वच्छतागृह, दिव्यांग व गर्भवती महिलांसाठी मतदारासाठी रॅम्प, व्हीलचेअर यांची सोय करण्यात आली.
पेन्शनचे टेन्शन कशाला, पोस्टातून मिळवा वर्षाला साठ हजार रुपये. विविध बचतींच्या आकर्षित व्याजांचे अनेक योजना सुरू करण्यात आले आहेत. कोणकोणत्या योजना असतील, कशा प्रकारे तुम्ही लाभ घेऊ शकता याची संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार. त्यामुळे तो व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा.